प्रतिसाद इथे मिळतो आहे. हे तुम्ही काय सांगाल, इतका मोठा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय?
मिळणार ही आक्रोश आहे, सरकार समजूनच घेत नाही. आक्रोश आहे ही मराठा समाजाचा आक्रोश आहे. सरकारनं समजून घेणं गरजेचं आहे, कारण त्यांनी जर नाही समजून घेतलं तर त्यांना मराठ्यांच्या संतापाला, नाराजीच्या रोषाला बळी पडावं लागणार.
बरोबर. आता ही सुरुवात झालेली आहे. मराठवाड्यातले आठ जिल्हे आता तुम्हाला फिरायचे आहेत, जायचे आहेत.
मी मराठवाडाच नाही, पूर्ण महाराष्ट्रभर हे टप्पे पडणार आहेत. याचे पाच टप्पे आहेत. पुरा राज्यातला मरा मराठा समाज स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी उसळून उठलाय. हातातले कामं सोडून दिलेत आणि अख्खा मराठा शहरातला आणि खेड्यापाड्यातला इकडं आलाय. तरीही आमचा खूप समाज पांडुरंगाच्या पंढरीच्या दर्शनाला गेलेला आहे, काही शेतात गुंतलेला आहे. ज्या दिवशी काम संपतील ना त्या दिवशी आणखीन टप्पा ज्यावेळेस मुंबईकडे निघायचं त्या टायमाला मराठे बघा कसे निघतात.
ही जागरूक रॅली म्हणली होती, खरंच आता मराठा आतून जागृ जागृत झालेला आहे.
मराठा समाज स्वतःच्या लेकरासाठी पेटून उठलाय.
ओके, पण ही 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 जे पेटून उठलेलं आहे ते आता अधिक प्रखरतेने सरकारला दिसेल.
त्यांनी आणखीन तरी समजून घ्यायला पाहिजे, आक्रोश आहे न्यायासाठीचा. आणखीन तरी समजून घ्या, आक्रोश आहे न्यायासाठीचा. तुम्ही न्याय द्या. ओबीसीच्या एका नेत्याचं ऐकून करोडो मराठा समाजावर तुम्ही जर अन्याय केला तर याचे परिणाम तुम्हाला येत्या विधानसभेत खूप वाईट भोगावे लागणार आहेत.
पण अशा स्थितीमध्ये आता त्यांच्यासमोर पेच प्रसंग झालाय की ओबीसीचे नेते आंदोलन करतायत.
त्याला आम्ही काय करावं? आमच्या हक्काचं आरक्षण आहे. आमच्या हक्काचं आरक्षण कसं काय देत नाही तुम्ही? आम्ही तुमचं कुठं मागतोय? आमच्या नोंदी आहेत, आमचं गॅजेट आहे. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे. तुमची जर पोट जात म्हणून आज जात असेल तर मराठ्यांची पोट जात कुणबी म्हणून का आज जात नाही? हा सवाल आहे सरकारला. तुम्ही जाणून बुजून आमचा अंत बघताय. मी नाही सहन करू शकत. ते जर त्यांच्या जातीसाठी एवढे कट्टर असतील आरक्षण असून, मी माझ्या जातीसाठी कट्टर आहे, मी आरक्षण ओबीसीतून मिळवून देणार आहे. मराठा घरी झोपूच शकत नाही.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून तुम्ही हे आंदोलन सुरू केलं होतं, आता जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहेत. तुम्हाला अनेकदा उपोषण करून सुद्धा सरकारने जे मागितलं, तुम्ही जे मागितलं ते सरकारने तुमच्या पदरात अद्याप टाकलंच नाही.
किती दिवस शांत राहायचं आम्ही? आम्हालाच का शांतता? त्यांना का सांगत नाहीत की त्यांच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्यावं लागणार आहे? का सांगत नाहीत? त्यांनी सांगितलं पाहिजे मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण त्यांना द्यावं लागणार आहे. सरकार स्पष्टपणानं का बोलत नाही? तुम्हाला द्यावं लागणार आहे आणि ते घेतल्याशिवाय मी सोडत नाही, माझा समाज सोडत नाही.
बरं, एक पाटील असं आहे की तुमच्या रॅलीवर आलं की जातीवाद असा शब्द तुमच्याकडे केला जातो की तुम्ही जातीवाद करता.
सांगितलं, गावकुसामध्ये समाजव्यवस्थेमध्ये दीनदलितांच्या बाबतीमध्ये च्युत अच्युतपणा पाळला गेला, पण डोंगराच्या कुशीला कुठंतरी कंजार भाटाची वस्ती आहे, डोंगराच्या कुशीला कुठंतरी बेरड बेडर रामोशी राहतोय, कुठंतरी डोंगराच्या कुशीला मेंढपाळ बांधव मेंढ्या चारतोय, किंवा बंजारा समाज तांड्यावरनी राहतोय, वंजारी समाज शारीरिक श्रमाची स्थलांतरितांची कामं करतोय. आणि या लोकांना सुद्धा मला म्हणजे मग त्यात बलुतेदार आहेत, अलुतेदार आहेत, व्यवसाय करणारी लोक आहेत गावातली, घिसाडी आहे, लोहार आहे, मग त्यामध्ये गाडी लोहार आहे, त्यामध्ये म्हणजे खूप मी या गोष्टी तुम्हाला सांगू शकेन. या लोकांना सुद्धा सामाजिक न्याय भेटला पाहिजे, त्यांना सुद्धा शिक्षणाच्या प्रक्रियेत आपल्याला आणता आलं पाहिजे, त्यांचं सुद्धा सिव्हिलायझेशन आपल्याला करायचं आहे. ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. परंतु मग या गोष्टी झाल्या नाहीत, झाल्या नाही म्हणून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला. त्यानंतर जनता पार्टीचं सरकार आलं, अगदी थोडक्यात म्हणतो सान सांडभोर साहेब. तर त्यानंतर मग जनता पक्षाचं सरकार आलं. जनता पक्षानं मग बी पी मंडल म्हणजे बिहारचे माजी मुख्यमंत्री बिंदेश्वरी प्रसाद मंडल या मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली जनता पार्टीच्या सरकारनं बी पी मंडल नावाचं एक कमिशन नेमलं. त्या कमिशननं महाराष्ट्रामध्ये सर्वे केला. आता महाराष्ट्रामध्ये काही लोक अगदी आकांड तांडव करतात की मंडल आयोगाचा अभ्यासच केला नाही, त्यांनी सर्वेच केला नाही, मग इथं अशाच जाती घुसडल्या गेल्या, त्यांचा कुठलाही सर्वे नव्हता. त्या लोकांनी कधीही ओपन आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून मला त्यांचं त्यांना आव्हान आहे की तुम्ही कधीही या गोष्टीवरती आपण चर्चा करायला या, आपण चर्चा करू. तुम्हाला सगळी डॉक्युमेंटरी आणि सगळं त्यांनी जे एक्झर्शन केलेलं होतं मंडल आयोगानं ते मी तुमच्यासमोर विथ प्रूफ मांडायला तयार आहे. दुसरी गोष्ट तर मग मंडल आयोग इम्प्लिमेंट व्हायला म्हणजे अठ्ठ्याहत्तर वगैरे त्यावेळी मंडल आयोग झाला, मंडल आयोग सब सबमिट झाला, पण तरीही धूळ खात पडला. ब्याण्णव त्र्याण्णवला ज्यावेळी विश्वनाथ प्रताप सिंह नावाचे पंतप्रधान या देशाला लाभले आणि त्यांनी तो मंडल आयोग इम्प्लिमेंट क करण्याचा निर्णय घेतला, त्यावेळी सुद्धा सांडभोर साहेब कोर्टामध्ये तो चॅलेंज झाला. नऊ जजेसच्या खंडपीठानं, काय बोलतोय मी परत एकदा ऐका, नऊ जजेसच्या खंडपीठानं खंडपीठासमोर अनेक सुनावण्या चालल्या आणि त्या सुनावण्यामधून मंडल आयोग इम्प्लिमेंट या देशामध्ये करण्याचा निर्णय झाला. आणि तो निर्णय झाल्यानंतर महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं की मंडल आयोगाची अंमलबजावणी करणारं. म्हणून महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातंय. मंडल आयोग इम्प्लिमेंट कर होत असताना तो डायरेक्ट इम्प्लिमेंट नाही झाला, त्यामध्ये बायफर्गेशन सुद्धा झालं. त्यामध्ये विजयंती अ ब क ड असं बायफर्गेशन करणारा महाराष्ट्र हे एकमेव स्टेट आहे. मला अभिमान आहे त्या असं धोरण माझ्या महाराष्ट्रानं या महाराष्ट्रामध्ये म्हणजे देशभरामध्ये महाराष्ट्रानं राबवलं. तत्कालीन मुख्यमंत्र्यांना मी याचं श्रेय निश्चित देईन. पण मला आत्ताच्या परिस्थितीमध्ये मला असा प्रश्न विचारायचा आहे इथल्या व्यवस्थेला की सामाजिक न्यायाचं धोरण राबवण्यासाठी या बारा बलुतेदार, अलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमातींना सिव्हिलायझेशनच्या प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी हे रिझर्वेशन दिलेलं आहे. बरं, रिझर्वेशन कुणाला दिलं, का दिलं गेलं? रिझर्वेशन हे प्रतिनिधित्व आहे. या महाराष्ट्रामध्ये एक नेरेट सेट झालाय की आम्ही गरीब आहोत, आम्ही गरीब झालो, किंवा आमची जमीन आता दोन एकरावर आली, किंवा आम्हाला आता बेरोजगारी, त्याची कारणं वेगळी आहेत. या माझ्या मराठा समाजाच्या बांधवांना माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे, आपल्यावर बेरोजगारी आली, आपल्यावर गरिबी आली, याची कारणं म्हणजे ओबीसीचं आरक्षण नव्हे. सांगितलं कोणी तुम्हाला की ओबीसीच्या रिझर्वेशनमुळं तुमच्यावरती ही वेळ आली? आणि मग तुमच्यावरती बेरोजगारीची वेळ निश्चित आलेली असू शकते, परंतु मग ओबीसीचं आरक्षण मिळाल्यानंतर लगेच तुमची बेरोजगारी हटणार आहे हे कुणी सांगितलं तुम्हाला? आरक्षण हे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. आरक्षण हे हजारो वर्ष.